चला रोल.
चलो, नमस्कार. या पत्रकार परिषदेमध्ये चलो रेडी का? या पत्रकार परिषदेमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. भारतीय जनता पार्टीची महत्त्वपूर्ण बैठक थोड्याच वेळापूर्वी झाली. माननीय प्रदेशाध्यक्ष आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, मुंबईचे अध्यक्ष आदरणीय आशिषजी शेलार, आमचे विधान परिषदेचे गटनेते आदरणीय प्रवीणजी दरेकर या पत्रकार परिषदेला उपस्थित आहेत. मी मुंबईचे अध्यक्ष आदरणीय की त्यांनी पत्रकार परिषदेला
माननीय बावनकुळेजी, दरेकरजी, नवनाथजी, उपस्थित सर्व पत्रकार बंधू भगिनी, आज भारतीय जनता पक्षाची विधिमंडळ गटाची विधानसभा सदस्यांची, दोन्ही मंडळातल्या सदस्यांची महत्वपूर्ण बैठक त्या ठिकाणी.
त्या विश्वगौरव युगपुरुष नरेंद्र मोदीजी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री पदाची शपथ घेत आहे आणि या शपथविधीला आणि माननीय प्रधानमंत्री मोदीजींना शुभेच्छा आणि अभिनंदन याबाबतचा ठराव प्रस्ताव विधिमंडळ गटाने आज आम्ही केला. उद्या आम्ही सर्व शपथविधीला जाणार आहोत. विधिमंडळ गट, महायुतीचे सर्व आमदार शपथविधीला आम्ही हजर असणार आहोत. आणि उद्या महाराष्ट्रातल्या संपूर्ण विधानसभा मतदारसंघामध्ये सायंकाळी 6 वाजता जल्लोष होणार आहे. मोदींचा शपथविधी होत असताना महाराष्ट्रभर जल्लोष आमचा बूथपर्यंतचा कार्यकर्ता करणार आहे. याचीही योजना आम्ही तयार केली आहे. जनतेमध्ये प्रचंड उत्साह आहे की उद्याचा शपथविधी हा विकसित भारताकरता आहे आणि त्याकरताही आज आम्ही योजना तयार केली आहे. सोबतच महाराष्ट्राचे लोकनेते देवेंद्र फडणवीसजी यांनी जी भावना परवाच्या प्रेसच्या माध्यमातून व्यक्त केली की सरकारमधनं त्या ठिकाणी काम न करता मला पूर्ण वेळ या महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीच्या विजयाकरता, महाविजयाकरता राज्याच्या प्रत्येक मतदारसंघामध्ये जाऊन विधानसभेचा करायचा आहे, त्याकरता सरकारमध्ये काही दिवस मी राहणार नाही अशी भावना त्यांची झाली. खरं तर हा त्यांनी व्यक्त केलेला जी भावना होती ती आम्ही आज विधिमंडळ गटाने एक मताने त्यांनी हा आपला बोललेला शब्द परत घ्यावा, त्यांनी मांडलेली भूमिका परत घ्यावी आणि देवेंद्रजींनी सरकारमध्ये राहून महाराष्ट्राच्या सेवेकरता, महाराष्ट्राच्या विकासाकरता काम करावं आणि सोबतच येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांनी पूर्ण वेळ आमच्या संघटनेला द्यावा, सोबतच सरकारला द्यावा. आमची विनंती ते मान्य करतील. विधिमंडळ गटाने ठराव केला आहे, आमची विनंती देवेंद्रजी मान्य करतील. पक्षातर्फेही प्रत्येक जिल्ह्यातनं ठराव आले आहे. महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीने ठराव केला आहे आणि सोबतच आज विधिमंडळ गटाने त्यांना प्रचंड आग्रह धरला आहे आणि आम्ही सर्वांनी भावना व्यक्त केली आहे की देवेंद्रजी शिवाय हा महाराष्ट्र अधुरा आहे. त्यांनी महाराष्ट्राच्या सरकारमध्ये प्रचंड ताकदीने काम करावं आणि महाराष्ट्राच्या संघटनेमध्ये काम करावं आणि पुन्हा एकदा महायुतीला प्रचंड मोठा विजय त्यांनी मिळवून द्यावा असा ठराव मी केला आहे. माननीय देवेंद्रजी आमची सर्वांची विनंती मान्य करतील, आमच्या ठरावाला ते मान देतील असं मला वाटतं. खरं तर आमचा आग्रह त्यांनी मान्य करावा अशी भूमिका आम्ही व्यक्त केली आहे. आज हमारे आशीष शेलार जी मुंबई के अध्यक्ष और हमारे विधिमंडल गट के प्रमुख हमारे प्रवीण दरेकर जी विधान परिषद गट के प्रमुख, हम सबने जो आज देवेंद्र जी के साथ हमारी विधिमंडल की बैठक हुई, उस बैठक में माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी जो कल प्रधानमंत्री बनने जा रहे हैं, एनडीए ने उनको अपना नेता चयन किया है, पूरे देश में खुशी का माहौल है. हमारे आज विधिमंडल गट ने उनके अभिनंदन शुभेच्छा का प्रस्ताव पारित किया है और साथ साथ में कल शाम को 6 बजे महाराष्ट्र के सारे बूथ पर हमारे 35 लाख कार्यकर्ता पूरी ताकत से एक दीपावली मनाएंगे, उत्साह करेंगे और मोदी जी की शपथ चालू होगी इधर महाराष्ट्र में हर गांव में फिर एक बार नया उत्साह के साथ हमारा ये शपथ विधि का समारोह पूरे गांव में देखा जाएगा. दूसरा एक प्रस्ताव हमने रखा है जो मंजूर हुआ है, जो पूरे बहुमत के साथ हमारे विधायकों ने, देवेंद्र जी ने जो परसों कहा, उनने अपनी भावना व्यक्त की कि मुझे सरकार से ज्यादा इस संगठन में महाराष्ट्र में आने वाले विधानसभा चुनाव में महायुति को दोबारा जीत दिलाने के लिए मुझे काम करना है. लेकिन आज महाराष्ट्र विधिमंडल के सारे सदस्यों ने और सारे विधायकों ने, हमारे आशीष शेलार जी और सारे पूरे प्रमुख विधिमंडल के सारे नेताओं ने एक प्रस्ताव रखा. देवेंद्र जी ने सरकार से बाहर जाने का जो एक उनके मन में आया है वो आज निकाल ले, वो महाराष्ट्र की जनता के लिए काम करे, 14 करोड़ जनता के लिए विकास के लिए काम करे. मोदी जी ने विकसित भारत का संकल्प किया है, वो संकल्प को आगे लेके जाने के लिए देवेंद्र जी की जरूरत इस महाराष्ट्र में महायुति में है. हमारे सब ने एक तरफा उनको आग्रह किया है, विनती भी की है. महाराष्ट्र भारतीय जनता पार्टी के सारे जिलों ने ठराव किया है, महाराष्ट्र प्रदेश भाजपा ने भी ठराव किया है और यहाँ पे विधिमंडल गट ने भी कहा है, ठराव किया है. वो अपना जो उन्होंने जो भावना और व्यक्त की है, जो मन बनाया है, वो वापस लेना चाहिए. हम सबका आग्रह है और निश्चित रूप से विधिमंडल गट की भावना को वो रखेंगे, उनका मन जो बना हुआ है वो वापस लेंगे और पूरे एक बार सरकार में प्रचंड रूप से काम करेंगे और हमारी संगठन को भी आगे लेके जाने का प्रयास करेंगे, हमारी भावना का वो आदर करेंगे, ऐसी अपेक्षा हमने उनसे की है.
सुप्रिया सुळे आणि संजय राऊतांनी असं म्हटलं की आम्हाला दिल्लीतून बातमी आली आहे की भाजपमध्ये काही बदल RSS घडवायचे आहेत. काय सर नेमकी भूमिका आहे?
रोज रोज नवीन नवीन नरेटिव्ह सेट करण्याची त्यांना सवय पडलेली आहे. याची उत्तरं देण्याची आमच्याकडे आता आम्ही योग्य वेळी उत्तर देऊ.
अध्यक्ष, एक संयम रखने का सलाह.